बारा तेरा वाले गाड्या झुपायचा मार्ग धरा.
जय श्री राम.
नोंद झालेल्या पावत्या घेऊन या. बरणी आणा, बरणी आणा, पुढचे लॉट काढायला बरणी घेऊन या.
जय श्री राम.
अरुण डावर पांडेकर अकरा मध्ये गाड्या आणाय खाली जा. बरणी आणा की पंच पुढचे लॉट काढाय बरणी आणा, बरणी आणा, बरणी आणा, पुढचे लॉट काढाय. आणा गडकर गाडी मालक गाड्या खाली आणा. बारा तेरा आणि चौदा, बारा तेरा चौदा वाले गाड्या झुकून टच करायचं. आणि बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे.
जय श्री राम.
आणि पाच पाच हजार मौजे मर्डे तालुका जिल्हा सातारा भव्य आणि दिव्य ओपनचे मैदान परवा सतरा मे दोन हजार चोवीस.
कोण बघते आमच्या तोंडाकडे कोण बघा ना.
येऊ द्या पत्ता येऊ द्या.
लाईव्ह आले थोडं.
कोण बघा ना आमच्या तोंडाकडे कुठली बी काय आणायची.
सगळे बावधनकरांचा
होय, आमच्या तोंडाकडे बघितलं की शेत तोंडावर तोंड बघितलं की लांब व्हायची ती.
हा काय बोल की मला फोन लावलाय.
व्हिडिओ करता करता कॅमेरा फिरवतात आम्हाला बघितलं की सायकल.
देगावकरांचा कृष्णा मैदानात आला.
फेल मैदानात आली.
जुबेकरांचा बादल मैदानात आला. लोणंदच्या मैदानात फायनलचा मानकरी
हे काय म्हणतो? हो. नाही निघाल नाही फायनल.
सरपंच आणि बादल मैदानात आला. नऊ नऊ अकरा वर कोण राहिले का नजर दिलाय.
चॅनल आहे का तुमचं?
हा, Bavdhan Khilar,
Bavdhan.
Bavdhan Khilar.
बारा तेरा चौदा वाले गाडा
जायला.
या ठिकाणी पोलीस पोलीस स्टेशनचे बल्लाळ साहेब त्याचप्रमाणे
जय श्रीराम.
या ठिकाणी मैदानात उपस्थित आहेत. साहेब आपलं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो.
जय श्रीराम.
मैदानात आणि क्रमांक पंधरा जाहीर केला जातो पंधराचा. क्रमांक पंधरा क्रमांक पंधरा तास क्रमांक दोन भारत वाघोली सप्टेंबर मोहित. गाडी क्रमांक पंधरा तास क्रमांक तीन मनस्वी सागर माने पाटखाळ.
बाटली की भाऊ.
गाडी क्रमांक पंधरा तास क्रमांक चार बलमा ग्रुप वाई. क्रमांक पंधरा तास क्रमांक पाच सुमित पाटणकर भोईर. गाडी क्रमांक पंधरा तास क्रमांक सहा भारत प्रसन्न बेलमाची. आणि गाडी क्रमांक पंधरा तास क्रमांक सात सरपंच सुंदर ग्रुप दुगाव राऊतवाडी. हा गाडी क्रमांक पंधरा पंधरा पर्यटक चालता एक कुमार राजलक्ष्मी नितीन माने
जय श्रीराम.
हा गाडी क्रमांक पंधरा सोळा जाहीर केला होतो सोळाचा. सोळा जाहीर केला होतो सोळाचा.
कट नाही.
क्रमांक पंधरा तास क्रमांक पाच कुमारी शरण्या अजय कदम खानपूर वरून. क्रमांक पंधरा तास क्रमांक आणि सात आराध्य.
गाडी क्रमांक सतरा.
सोळाव्यात लागली सहा नंबरला. मग लागली ना.
रवींद्र पवार खर्शी. गाडी क्रमांक सतरा तास क्रमांक सहा विठ्ठल ग्रुप अमृतवाडी कुडाळ खर्शी बारमारे. आणि गाडी क्रमांक सतरा तास क्रमांक सात चेतन ट्रेडर सुरू. या गाडी क्रमांक सतरा सतरा पर्यंत चालता.
ए जाया वरती दोन मिनिटं. ए अक्षया, या आमल्या गाडीला मार.
आणि सासवाडी भूषण
आमल्या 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 तू.
या ठिकाणी रायफल बैलाचे मालक
ए बॉस, ए जाया, गाडी वाशी तू उभा राहा की.
पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आपल्या मनापूर्वक धन्यवाद.
गाडी सुटायची.
नऊ दहा अकरा बारा
अहो सुटून लागला ना.
बारा तेरा चौदा वाले गाड्या घुसायच्या. पंधरा सोळा सतरा जाऊन गाड्या.
आहे की उभी राहते. ए उभं राहा.
वळवा गाड्या वळवा.
गाड्या वळवा. नऊ पुन्हा पळायला बारा तेरा चौदा झुकायचं आहे. पंधरा सोळा सतराशे गाडी मालक गाड्या झुपायचा मार्ग भरायचा. वळवा झेंडेवाली गाड्या वळवा, झेंडेवाली गाड्या वळवा, वळवा.
ए, करण्या कुठे? आपली किती येत नाही त्याची अकरा आहे ना, अकरा आहे. करण्या कुठे? ऐका झोपायचं म्हणा त्याला. हा.
गाडी क्रमांक अठरा अठरा गाडी गायकवाड रायगाव. गाडी क्रमांक अठरा तास क्रमांक सहा कारबाई प्रसन्न भैरव ग्रुप बेलमाची. आणि गाडी क्रमांक अठरा तास क्रमांक सात तुळजाभवानी प्रसन्न सुंदर फॅन्स क्लब बावधनवाई. हा गाडी क्रमांक अठरा आहे. अठरा पराजित तारखा अठरा एकाव्या मैदानात.
हा.
वर बघून निकाल होणार आहे.
रायगाव, सहा काळूबा प्रसन्न भैरव ग्रुप बेलमाची आणि सात दुर्गा प्रसन्न सुंदर डान्स अठरा सोळा सोळा बारा सोळा दहा सोळा सोळा दहा सोळा. या एक नंबर तासावले बाहेर नाही या. एक नंबर तासावले राष्ट्रीय तासात या. अकरा दहा सोळा या मैदानातला दहा सुटण्यासाठी सज्ज.
जय श्रीराम.
एक होती तुळजापूर दोन होती पिंपळे माळवाडी, तीन वरती देगाव, चार वरती सातारा, पाच वरती सोनगाव, सहा वरती मधवापूर. हा या मैदानातला दहा सुटतो, झेंडूवर दहा सोडा. नऊचा निकाल, गाडा क्रमांक नऊचा निकाल. तास क्रमांक चार मधून पलगाडी सुप्रिया निलेश बोर्रे देगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. अकरा पण खाली चौदा वाले गाड्या झोपून सज्ज आहेत का? चौदा गावकरांकडे तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करते या ठिकाणी दोनशे रुपयात गोंधळावर रामसोवाडीकर आपलं बक्षीस घेऊन जावा. गाड्या सुटल्या, दहा सुटला या मैदानातला. दोन हजार या चार गाड्या पळतात, चार गाड्यांमध्ये लढत चालू. जिगर त्यावरती बसलेला मैदान की लढत चालू आहे क्रमांक दहा मध्ये. बघा कोण टाकतो शेवटच्या क्षणाला ताप. अति तटीची लढत लढत झाली.
जय श्री
सोडा अकरा सोडा. अड्याल सोनकेकर आणि अड्याल सोनगावकरांच्या मध्ये लढा. अकरा सोडा जेणेवाले अकरा सोडा. अकरा सुटतो, एकला सुरू, दोनला दिघी पुणे, तीन वरती बिचुकले, चार ला किकली, पाच ला पसरणी आणि सहाला सोनगाव आणि पसरणी. हा गट क्रमांक अकरा सुटतो. अकरा मध्ये सहा गाड्या आहेत.
आता वळवा गाड्या वळवा चला. झेंडेवाले अकरा वळवा या मैदानातला. बारा तेरा चौदा वाले चौदा गाड्या झुकून तयार का? चौदा वाले चौदा वाले गाड्या झुकून सज्ज राहायचे.
खाली बस की, तिथं काय बसते?
तिथलं दिसतंय.
इथं पिस्तूल पळत होता बघितलंस का?
कसला पळत होता
तर
बारका.
आपल्या समोर समोर.
बुलेट कसलं दिसत होत नाही.
हरला.
सोळा गाड्या सोळा. गट क्रमांक अकरा सुटण्यासाठी सज्ज या मैदानात.
गाडी क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी स्वामी समर्थ गुरु जाधव सोनगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
अभ्यास झाला.
सुंदर गाडी पळवली सागर ड्रायव्हर रायगावकरांनी, त्याबद्दल सागर ड्रायव्हरसाठी.
मारते आली ती माझी.